प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहरामधील साळीवाडा येथील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली आहे. तर इथं घटस्थापना होऊन खंडेरायाची आरती संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सपत्नीक झाली. दरवर्षी चंपाषष्ठी निमित्तानं इथं मोठा उत्सव तसेच खंडेरायाचा लग्न सोहळा चंपाषष्ठीच्या दिवशी साजरा होत असतो. याविषयी साळीवाडा खंडोबा देवस्थान ट्रस्टचे मदन पारख यांनी माहिती दिली आहे.
आज संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय नवनिर नवनिर्वाचित आमदार अमोलजी खताळ हे आरतीसाठी या ठिकाणी आले. मंडळातर्फे आपण त्यांचा सत्कार केला, त्यांनी आरतीचा पूर्ण आनंद उपभोगला. त्यानंतर तळी भरण्याच्या कार्यक्रमात सुद्धा सहभागी होऊन त्यांनी खूप धार्मिक भावना दाखवली आणि ते ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच्या दुसऱ्याच दिवशी इथं खंडोबा मंदिरात आले, आरती केली, त्यांना त्यावेळेस नारळ भंडारा दिला आणि हा पहिला उमेदवार होता इतक्या दिवसात संगमनेरच्या खंडोबा मंदिरात येणारा पहिला उमेदवार होता. त्याच वेळेस त्यांना सांगितलं होतं का तुम्ही आले, तुमचं काम झालं, तुम्ही जा, लढा आता तुम्ही. तर त्याप्रमाणे आपल्या देवाने त्यांना यश दिलं. असंच यश त्यांना वारंवार देत राहो आणि त्यांची खूप प्रगती होऊन त्यांच्याबरोबर आपल्या तालुक्याची प्रगती हो अशी मी खंडोबाचरणी प्रार्थना करतो.
निवडणूक प्रचाराची सुरुवात साळीवाडा येथील खंडोबाचं दर्शन घेऊन अमोल खताळ यांनी केली होती आणि खंडेरायाच्या आशीर्वादानं आज मी निवडणूक जिंकून आमदार झाले अशा भावना आमदार अमोल खताळ यांनी बोलून दाखवल्या.
आज मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेऊन माझ्यासाठी माझे मित्रपरिवार येथील असेल, पुरुषोत्तम भाऊ असेल, आप्पा शेठ असतील, या भागातील आपल्या सर्व विचाराचे स्नेही असतील, सर्वांनी एक संकल्प केला होता का निवडणुकीमध्ये अमोल भाऊ निवडून आल्यानंतर आम्ही इथं भंडारा उधळू. त्यानिमित्त आज मल्हारी मार्तंडाची आरती करून दर्शन घेण्याचं मला भाग्य लाभलं. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा मी प्रचार करत असताना मल्हारी मार्तंडाचं खंडोबरायाचं दर्शन घ्यायला आलो होतो. निश्चित माझ्यावरती खंडोबरायाचा आशीर्वाद राहिला. आज त्या आशीर्वादाची म्हणजे पुन्हा एकदा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर, जिंकल्यानंतर पुन्हा आज दर्शन घेऊन भगवंताचे आभार मानले.
या आरती सोहळ्यासाठी खंडोबा भक्त, शिवसेनेचे आप्पा केसकर, पडतानी परिवार, भक्त मंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.